नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य सरकारचे वेतनधारक त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे परिपत्रक निर्गमित. जाणून घ्या सविस्तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर राज्य शासनाच्या वित्त विभागाने राज्य शासनाच्या वेतन अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचे परिपत्रक जाहीर केलेले आहे. अशा अपघात विमा आधारित योजना सरकारी निमशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या पगारांशी निगडीत विविध बँकांद्वारे राबवण्यात येत आहे. पुढे काही बँकांना सरकारी कर्मचाऱ्यांचे वैयक्तिक पगार खाते उघडण्यासाठी वित्त विभागाचा प्रस्ताव प्राप्त झालेला आहे. वित्त विभागाच्या या पत्रानुसार राज्य सरकारच्या वेतन पॅकेजमध्ये अपघात विमा योजनेच्या विविध फायद्यांची माहिती दर्शवलेली आहे. प्रशासकीय विभागांना विभाग अधिकारी कर्मचाऱ्यांना कळवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. पुढे अधिकारी कर्मचाऱ्यांनी ज्या व्यक्तींवर त्यांचे पगार खाते सुरू केले आहे अशा व्यक्तींकडून बँक बँकेत नावे किंवा नाही हे कर्मचारी कर्मचाऱ्यांना ठरवायचे असल्यास संबंधित बँकांच्या स्थानिक शाखेशी किंवा बँक मुख्यालयांशी संपर्क साधण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या परिपत्रकात नॅशनल बँक निहाय आकस्मिक आकस्मिकता योजनेच्या विविध लाभांचा तपशील या परिपत्रकात नमूद करण्यात आलेला आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.